नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
प्रजासत्ताक दिन व अपूर्व विज्ञान मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. वेरूळ येथील श्री संत जनार्दन स्वामी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय गुरुकुलमध्ये संस्थेचे अध्यक्ष तथा आध्यात्मिक शिरोमणी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने व प्रेरणेने तसेच संस्कार संस्थेचे सचिव 108 महंत स्वामी सेवागिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाने तथा आश्रमी संत कृषीभूषण लक्ष्मणगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व ध्वजारोहक म्हणून वेरूळ गावचे सरपंच माननीय श्री प्रकाश पाटील मिसाळ हे होते, तर ध्वज पूजक श्री मुलचंद चव्हाण साहेब होते. श्री महेंद्र दगडफोडे, पोलीस पाटील श्री रमेश धिवरे, ग्रामसेवक श्री चंद्रकांत इंगोले, असलमी व्यवस्थापक श्री शरदचंद्र पवार, श्री बाळासाहेब हिवर्डे, अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती श्री किशोर काळे, श्री सागर मातकर, मस्सी सेठ, माजी विद्यार्थी पत्रकार अभिषेक ठेंगडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बाबाजींच्या मूर्तीचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत जिल्हास्तरावर मिळालेल्या प्रमाणपत्र व स्मृतिचिन्हाचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदर्शन करण्यात आले. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी संस्कृत, इंग्रजी, मराठी, हिंदी इत्यादी भाषेत भाषणे केली. तसेच राष्ट्रभक्तीपर गीतावर सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी प्राध्यापक श्री गुळवे NM यांनी प्रजासत्ताक दिनाची माहिती सांगून भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये व महत्त्व सांगितले. यावेळी माननीय लक्ष्मणगिरीजी महाराज तसेच माननीय श्री प्रकाश पाटील मिसाळ यांच्या हस्ते अपूर्व विज्ञान मेळाव्याचे व रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी विविध प्रयोगांची माहिती घेऊन तसेच रांगोळी पाहून आनंद व्यक्त केला व विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या गुरुजनांचे कौतुक केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनीही विविध विज्ञान प्रयोगांची माहिती घेतली. विद्यालयाचे प्राचार्य श्री बोरसे VU, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापिका श्रीमती तालेताई, ज्येष्ठ शिक्षक तथा पर्यवेक्षक श्री अधाने गुरुजी तसेच प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना श्री संतोष ठेंगडे व भगवान सागजकर यांच्यातर्फे केळीचे वाटप करण्यात आले. प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री देव गुरुजी यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री अधाने गुरुजी यांनी केले. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.